ताम्यार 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 लातूर शहर विधानसभा मतदार संघाच्या मतदारांनी पुन्हा एकदा माझ्यावर जो विश्वास व्यक्त केलेला आहे याबद्दल मी त्यांचा शतशहा आभारी आहे आणि त्यांच्या विश्वासास पात्रच राहण्याचा यापुढेही माझा प्रामाणिक प्रयत्न असेल आणि लातूर शहर विधानसभा मतदारसंघामध्ये जी आम्ही आश्वासन दिलेली आहेत त्याची पूर्तता करणं हे माझ कर्तव्य राहील खूप कमी मताधिक्य तुम्हाला म्हणजे गेल्या तीन निवडणुका जे मताधिक्य होत त्यांचं कमी झाले काय कारण आहेत वाटतं तुम्हाला ते आता त्या कारणांचं विश्लेषण करावं लागेल त्याला थोडासा अवधी लागेल पण या अटीतटीच्या निवडणुकीमध्ये लातूर शहर विधानसभा मतदार संघातल्या मतदारांनी जो विश्वास माझ्यावर व्यक्त केलेला आहे त्याचा आदर या निमित्तानं मी, मी व्यक्त करतो कारण शेवटी कसं असतं की मतदार जेव्हा मतदान करतात आणि जय पराजय हेच शेवटी महत्वाचं असतं त्यामुळे त्यांनी मला विजय केलं हे आजच्या दिवशीच महत्वाच त्यामुळे त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला निकाल अपेक्षित नाही महाविकास आघाडीचा जो पराभव झालाय तो म्हणजे आमच्या आकलनाच्या पलीकडच आहे त्यामुळं नेमकं काय झालं खोलात आम्हाला जावं लागेल आणि नक्कीच आम्ही त्याच्या खोलात जाऊ आणि त्यातनं काही आम्हाला शिकता येईल आणि त्याच्यावर नक्कीच विचार करून येणाऱ्या काळामध्ये पक्षाची रणनीती आम्हाला ठरवता येईल त्या तऱ्हेने आम्हाला काम करावं लागेल इतकं मोठं पक्षांतर, पक्षांतर पक्षांतर म्हणजे पक्ष फोडाफोडी झाले शिवसेना फुटली राष्ट्रवादी काँग्रेस फुटली त्याच्यानंतर खूप मोठा अंडर करंट आहे लोकांमध्ये नाराजी आहे अशा पद्धतीचा प्रचार झाला लोकसभेमध्ये मोठं यश मिळालं मग विधानसभेत कुठे चूक झाली असं वाटतं कारण तुम्ही राज्यभर प्रचार केलेला आहे ते अगदी बरोबर आहे आम्हाला तर म्हणजे हा जो निकाल आहे तो मला असं वाटतं की महाविकास आघाडीपेक्षा महायुतीला धक्कादायक आहे म्हणजे हा निकाल त्यांनी देखील अपेक्षित केला नव्हता कारण तुम्ही सगळे सर्वेक्षण जर पाहिले असतील दीडशे एकशे साठ जागा ह्या महायुतीला सुद्धा त्यांनी दर्शवलेल्या होत्या मला असं वाटतं की एकंदरीतच हा जो निकाल आहे आश्चर्यकारक आहे आणि याच्या खोलात जाऊन कारण मेमांचा करावी लागेल शेवटी थोडासा लागेल याला पण ते येईलच समोर मतदारसंघ पुनर्रचने लातूर ग्रामीण पहिल्यांदा काँग्रेसच्या काठावर आम्हाला तिथं पराजय पत्कारावा लागलाय आणि त्या संदर्भामध्ये सुद्धा आम्ही त्याच चिंतन करू आणि त्यातनं कसं बाहेर पडायचं यावरही आम्ही काम करू येणाऱ्या काळामध्ये okay.